Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार. purandar तालुक्यातील chambali शहीद अशोक कामटे यांचं गाव म्हणून chambali गावाची ओळख आहे. सव्वीस अकरा हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या I P S अधिकारी अशोक कामटे यांच्या गावामध्ये आपण आहोत. तेथील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. कोण होणार खासदार? भावी खासदार कोण हवेत, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार? साधा प्रश्न, एकदम साधा. तुमच्या मनातलं खासदार कोण?
पर्याय शोधा आणि सांगा का हो?
हा.
त्यांनी काय लय मोठा प्रश्न नाही टाकला.
सांगा, तुमच्या मनातलं खासदार कोण आहे?
आमच्या मनातले खासदार आहेत अ, सुनेत्रा पवार.
बर, सुनेत्रा पवार का सुप्रिया सुळे का नाही?
ते रुलिंग सरकार बरोबर असल्यामुळे विकास कामं होतील जास्त.
बर बर पण अजून केंद्रात सत्ता यायची, तुम्ही आधी कसं काय म्हणता की सगळं केंद्रात पण येतील म्हणून असं?
येणार ना त्यांना.
येणार.
हा, ते तर- ते आम्ही अम, विचारात घेऊनच असं म्हणतो.
बरं बरं पण अं, सुनेत्रा पवार तुमच्या मनातले खासदार आहे, ते तुमचं वैयक्तिक मत आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. चांबळीमध्ये एक I T park होणार आहे असं आम्ही ऐकतोय. परवाच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये चांबळीमध्ये साडेतीनशे का साडेचारशे एकर जमीन आहे माळरान, आणि त्या ठिकाणी I T park उभारलं जाणार, याबद्दल काय माहिती का तुम्हाला?
हा हा. चांगलीच गोष्ट आहे ना ती.
पण ते ते उभारलं जाणार आहे याबद्दल?
माहिती आहे म्हणजे विजय बापू शिवतारेंनी मुद्दा मांडलेला मी ऐकलाय तो.
बर बर
काय तर चांबळीमध्येच नाही
हा
तुमचं कन्फ्युजन झालंय.
की त्या परिसरातील
हा
त्यांनी कुणीच व्हावं
अं, ह्याच्या
हा नाही, मान्य ना, पण हा.
या मताचे आम्ही सर्व आहे. आज इथं काम नोकऱ्या अं, ह्या आता असं आमचं पडीक गायरान, त्याच्यापासून इतके पन्नास वर्ष ही त्याच्यापासून काय उत्पन्नच नाही तसं.
बर बर हा. बर.
आणि ते I T park झालं जर इथं लोक लोकांना एवढे इंजिनियर झाल्यात, एवढे लोक शिकलेत, सुशिक्षित पोरं अं, जे भटकंती आहे त्यांची चाललेली ती थांबल, त्याचा प्रश्न सुटेल.
हो हो हा, म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न सुटेल.
बरं, आता विषय सांगायचं म्हणजे हा प- आता जवळजवळ पवार साहेब दोन वेळा मुख्यमंत्री होते आपले, दोन ते तीन वेळा,
तालुक्यात समृद्धी वाढेल.
बर.
बरोबर. सुप्रियाताई पंधरा वर्ष खासदार आहेत, बरोबर. मग सुप्रियाताईंनी या chambali गावासाठी साधारण किती निधी टा- टाकला हे सांगता येईल का?
हा.
आता माझ्या माहितीप्रमाणे पंधरा वर्षात त्यांनी फक्त एक पंधरा लाखाचीच कामं केलीत पंधरा वर्षात.
बर.
मग ही गोष्ट किती हास्यास्पद आहे. आज विचार केला पाण्याचा, गावाला प्यायला पाणी नाही. उद्या आता पिण्याच्या घराच्या धरणात जाऊन आता तुम्ही बघितलं तर पिण्यासाठी एक थेंब पाणी नाही.
काय परिस्थिती सध्या पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती? हा. बर
आता ह्यां- यांचा विचार कसं नुसतं, आता दादाचं आणि त्यांचं आता पटत नाही, ह्याचा सर्वसामान्य माणसांना काय फायदा आहे?
बर
सर्वसामान्य माणसाच्या काय घरातलं चुली पेटणार आहेत का यांनी? सर्वसामान्य माणसाचा प्रश्न आहे पाण्याचा मेन, जे लोक सुशिक्षित मुलं आहेत त्यांचा रोजगाराचा, हे प्रश्न यांनी घेतले पाहिजेत ना.
हम्म.
हे दादा इकडे गेले काय, तिकडे गेले काय, ह्याच्यानी आमची पोटं भरणार नाहीत ना.
बरोबर.
याचा विचार कुठेतरी व्हायला पाहिजे का नाही?
म्हणजे भावनिकता सोडून जे मुद्दे सर्वसामान्यांचे आहेत.
हा, भावनिक हा भावनिकता सोडून लोकांना फक्त अं, नुसतं भावनिक करून जे मत तुम्ही मागताय याच्यासाठी आमच्यासारख्या तरुणांचा फार विरोध आहे.
हा. बर बर
तुम्ही काहीतरी कामं पाच पंधरा वर्षात सुप्रियाताईंनी किती रोजगार निर्माण केले याचा एक अहवाल तयार केला पाहिजे.
बर
एक अं, किती तुम्ही काय काय केलं हे एक ही केलं पाहिजे ना.
बरोबर.
हा, आता केंद्राचा निधी पडला, रोड झाले, निधी केंद्राचा, तुमच्या खासदार फंडातून किती रुपये खर्च केले त्याची पण माहिती पाहिजे ना.
तुम्ही म्हणता, मला एक साधं थोडस विचारायचं आहे की रस्ते होणं हा विकास असतो का?
हा हा.
तुमचं मत काय आहे?
हो, माझं म्हणणं काय,
रस्ते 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 होणं हा विकासाचा एक मुद्दा आहेच. रस्ते होणं गरजेचं आहे, कारण रस्त्याशिवाय कनेक्टिव्हिटी नाही, त्याशिवाय ही नाही.
बर.
का पाणी पाणी नसल्यावर हा तुम्ही आजपर्यंत काय केले?
हा
हा काय केलं जनतेचं तुम्ही?
हा पंधरा वर्षात पाण्याचा प्रश्न जर सुटत नसेल तर काय उपयोग आहे?
हा नुसता जनतेला दाखवतो आव.
काका, कोण हवं भावी खासदार, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
अहो दोन्ही विजय बापल्याकाचेच आहेत, आम्हाला माहिती आहेत, पुरणपार आहेत ते.
बर.
आणि मी त्यांना आताच नाही ओळखतो, मुंबईपासून विकेट पासून मेनन पासून ओळखतोय.
स्थानिक आहे ना प्रश्न, स्थानिक प्रश्न तुम्ही जोपर्यंत सोडवणार नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांकडे तुम्हाला मतदान मागण्याचा अधिकार नाही. तुम्ही प- किमान तुम्ही पन्नास कामं करू नका, पाच कामं अशी करा की जेणेकरून ते प्र- पाच कामं अशी करा
एक एकच मिनिट काका, एकच मिनिट, एकच.
माझा मोबाईल येऊन
की आज तुम्ही सांगा या जेवढे पश्चिम पट्ट्यातली गावं आहेत, एका गावा एका गावाला तर पाण्याचा प्रश्न सॉल्व आहे का?
माणसं फोटो काढून
आज टँकरची पाळी आली आहे. म्हणजे असे नवीन मुद्दे आणि नवीन प्रश्न हे करा ना तुम्ही विकासाचे.
मला मला काय म्हणायचं, मला एक थोडस म्हणजे मी तुमचा मुद्दा खोडून काढतो असं नाही, पण निवडणूक ही लोकसभेची आहे.
हा हा
तुम्ही जो मुद्दा मांडताय तो स्थानिक पातळीवरचा आहे.
हा हा
तुम्ही लोकसभेचा उमेदवार ज्यावेळी निवडून देताय ते लोकसभेमध्ये संसदेमध्ये जात आहे आणि तिथे केंद्राशी निगडीत जे प्रश्न आहेत किंवा देश पातळीवरचे जे धोरणात्मक आहेत निर्णय ते घेतले जात आहेत.
हा हा बरोबर आहे की. हा हा बरोबर आहे की. हा बरोबर बरोबर आहे.
हे जे स्थानिक प्रश्न आहेत हे प्रश्न हे या खासदारकीच्या निवडणुकीशी संबंधित आहेत का?
हा हा
म्हणजे
आपण खासदार निवड निधी देऊ शकतोच ना.
अहो ऐका,
बर
स्थानिक स्थानिक जे काय काम आहेत त्यांना खासदार नि- निधी देऊ शकत नाही का खासदार फंडातून म्हणा किंवा काय?
आणि हे बघा, नेता असा असावा की त्यांनी विकासाची स्वप्न सामान्य जनतेला दाखवलीच पाहिजेत आणि ती पूर्ण करायचा प्रयत्न केला पाहिजे.
मला काय म्हणायचे मला काय म्हणायचे कमीत कमी आता आहे ना, मी अजित पवारांच्या मताची याच्यासाठी सहमत आहे, किमान ते विकासाबद्दल बोलतात, मी हे करील हे सांगतात. तसं सुप्रियाताईंनी आता हे दोन दिवसाची भाषणं मी ऐकली, हं? तुम्ही भावनिकतेचा मुद्दा सोडून विकासाचे काय मुद्दे मांडले सांगा बरं, येईल का सांगता? मग ही खंत आहे का नाही? पुढील आज आपण आज हा विचार करतोय, पण पुढे पुढील हे गोरगरिबांची जनतेची मुलं शिकलेली ही झालेली कशी काय जगणार?
एकंदरीत एकंदरीत रोजगार, विकास या मुद्द्यांवरती तुमचा भर जास्त आहे आणि ते मुद्दे सोडवणारा किंवा त्या मुद्द्यांची सोड त्या प्रश्नांची सोडवणूक करणारा खासदार तुम्हाला.
हा, त्यामुळे मुद्द्याशी करणारा माणूस पाहिजे. बरोबर आहे.
तुम्ही बोलणार आहात का?
हा
आता आहे ना, आता आतापर्यंत भाव बघत होते अजितदादा, आतापर्यंत ना भाव बघत असल्यामुळं सुप्रियाताईंनी इथं लक्ष नाही घातलं.
बर बर
आता इथून पुढे भविष्य काळामध्ये आहे ना, आता सुप्रियाताई नक्कीच या ठिकाणी लक्ष घालणार आहे.
पण तुमच्या मनातले भावी खासदार कोण, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
सुप्रियाताई सुप्रियाताई सुळे यायला पाहिजे.
बर, सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रियाताई सुळे जी आहेत ना, सर्वसामान्यांची ती विचारपूस चांगली जातीने करतात. त्यांचं महिला भगिनीच्यावर लक्ष जास्त आहे.
बर,
त्यांनी
काका, एकच मिनिट. हे झालं की मी येतो तुमच्याकडे. हा
बचत गट किंवा महिलांसाठी त्यांनी स्वयंरोजगार त्यांनी किंवा अपंगासाठी त्यांनी भरपूर त्यांनी अशी कामं चांगली चांगली कामं केलेली आहेत.
बर, हा हा
त्यामुळे सुप्रियाताई सुळे आहेत ना, त्या भविष्य काळामध्ये नक्कीच खासदार व्हावं अशी अशी आमची अपेक्षा आहे.
होय होय बरं.
बर. अं, भावी खासदार अं, कोण हवेत, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का?
पंचवीस वर्ष सत्ता घालवली त्यांनी, सत्ता चालवली, त्याच्यामुळे अनुभवी आहे.
बर, नाही पण आता हे म्हणतात अं, की सुनेत्रा पवारांचा जी प्रचार करणारे भाजप असेल, अं, अजित पवार राष्ट्रवादी असेल किंवा अं, इतर ज्या त्यांच्याबरोबर असणारे पक्ष आहेत, घटक पक्ष, ते म्हणतात की सुनेत्रा पवारांना जर संधी दिली तर विकास होऊ शकतो राज्यात आणि केंद्रात सत्तेत ते आहेत, मग विकास करता येईल. या बाबतीत काय वाटतं?
ते विकास करू शकत नाही ना.
बर
ते नवीन आहे, त्यांना कळतच नाही काय.
बर, म्हणजे अनुभव नाहीये.
अनुभव नाही, काहीच नाही. जसे पवार साहेब मुख्यमंत्री होऊन गेले, संरक्षण मंत्री होऊन गेले, यांनी पंधरा वर्ष सत्ता भोगलेली आहे केंद्रामध्ये आणि त्यांनी भरपूर कामं केली. स्मशानभूमी केली, शाळा केली, गेट केले, पाणी दिलं. मग काय अजून त्यांनी दिलं पाहिजे?
म्हणजे तुमच्या मनातले भावी खासदार सुप्रिया सुळे.
हा.
काका नमस्कार. सात मे दोन हजार चोवीस ला निवडणूक प्रक्रिया आहे, भावी खासदार निवडून देणार आहात. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे या दोन उमेदवारांमध्ये मुख्य लढत आहे असं मानलं जातंय. कोण व्हावं भावी खासदार असं वाटतं तुम्हाला, सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे?
सुप्रियाताई सुळे.
सुप्रिया सुळे का, सुनेत्रा पवार का नाही?
ते आहे, पण आता त्यांची सुरुवात आहे आताशी राजकारणामध्ये आणि ह्यांचं मी प- पहिल्यापासून चालू राहिलेलं आहे.
बाकी नाही का.
नाही, आता तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, पण असंही म्हटलं जातंय की सुनेत्रा पवार ह्या अजितदादांच्या पत्नी आहेत, अजितदादा हे सत्तेत आहेत, त्यानंतर केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, मग विकास निधी आणता येईल असं म्हटलं जातंय, तर या बाबतीत काय वाटतं मग?
पुढलं काय काय सांगता येणार, जोपर्यंत निवडणूक होत नाही तोपर्यंत काय सांगता येत नाही तसं.
बरोबर.
काय चुकीचं आहे?
तुम्ही म्हणला असं पन्नास वर्षात काय केलं पुरंदरचं?
हा. बर.
काय केलं सांगा ना तुम्ही मला.
कुणी?
अजितदादांनी.
बर.
म्हणला इथे गाय लावेल मी.
काय म्हटले ते?
पुरंदरला गाय लावेल.
काय म्हटले ते? बर.
हे भाषा आहेत.
बर.
पुण्यात म्हणला तर अं, पिंपरी चिंचवडला लोक म्हणले "अहो, पाणी नाही, मग काय धरणात होतो का?" हे भाषा आहेत त्याच्या.
हम्म.
मग कस काय जनतेने कस काय वागायचं? त्याच्या मागे आहे तो आपला आहे, आपला आहे, पण आपल्या पद्धतीने वागणार की आज जनतेचं काय आले, आज काय आले? मतदानापुरता आला की झाला तुम्ही सगळं ज्या जनता गेली त्याला इथून मी आलो सत्तेवर, असं नाही झालं पाहिजे. जनता बी बघितली पाहिजे. शिवाजी महाराजांनी कसं केलं, जनतेकडे लक्ष दिलं का काय नुसतं ह्याच्याकडे लक्ष दिलं? असं नाही, सगळ्यांनी पाहिलं पाहिजे जनतेचं काय वनवास आहे.
तुमची काय अपेक्षा आहे अं, की भावी जे खासदार नाही, सुप्रिया सुळे अं, सुप्रिया सुळे खासदार व्हाव्यात ह्या तुमच्या मनातल्या खासदार.
सुप्रिया सुळे, सुप- सुप्रिया सुळे. आमच्या मनात.
बर. चांबळीकरांची काय अपेक्षा आहे? खासदारांनी काय कामं करावीत असं अं, आतापर्यंत झालेली नाहीत की ते काम व्हावं म्हणून तुम्हाला वाटतं सुप्रिया सुळेंना मत द्यावं?
आता आता हो म्हणून नाही का, आता आमच्या गुरांना चारा नाही.
बर. बर.
आज आज अवस्था काय, वड्याला पाणी नाही.
हा.
सगळी सोय करावी आमची.
अ, राज्य सरकारकडून काही दिलं जात नाही का मग?
काय अजून काहीच नाही, काहीच नाही.
बर.
चौकशी करा अख्ख्या चांबळीत.
आता मध्ये मुख्यमंत्र्यांची सभा पार पडली, त्याच्यामध्ये सांगितलं चारा छावण्या उभ्या राहणार आहे, पाण्याची पुरवठा केला जाणार आहे, तर मग त्या बाबतीत काय राज्य सरकारकडून झालं का?
झाली परवा. काहीच नाही. काल आल्या तीन टँकर
बर.
आणि एक गाडी आली ती वाड्याची गुरांना खायला. काय गावाला काय करणार ती गाव, एक वा गा वाड्याची गाडी.
हम्म. गाडी म्हणजे ट्रक आलता, ट्रॅक्टर आलता?
बारका बारका डंपर.
बर.
काय होणार आहे?
मग पुरलाच नाही चारा?
पुढे खरं साहेब हा हा.
चारा पुरलाच नाही.
परत त्याचं नावच नाही.
एकदाच आलं.
एकदाच. आज पाच दिवस झाले, पाच का सहा दिवस झाले ती गाडी आली, पाहिली मी काल ऑफिसात.
बर बर. म्हणजे एकंदरीत राज्य शासनाकडून काय बघितलं जात नाही तुमच्या?
काय नाही, काय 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 नाही.
हम्म.
ते तात्पुरता नुसता हात फिरवायचा आणि पाय द्या पाय द्यायचा खाली काय कामाचं आहे?
हा. बरोबर. काका, भावी खासदार कोण हवे? सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळेच झाले पाहिजे.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
हे नाव बदलते तो.
हा, म्हणजे नाव म्हणजे काय?
बापाची नावं बदलते ती.
बर.
त्यांनी बापाला सोडून गेलेली माणसांच्या माग काय पळायचे तेव्हा? अजितदादाचे म्हणजे बापच आहे ते. आज त्या पहिल्यापासून लहानपणापासून सांभाळलाय ना, आता सोडून गेला म्हणल्यावर हे माणूस सोडून जाणार आहे, माणसाला काय पाहिजे?
म्हणजे अजित पवारांनी अं, पक्ष बदललाय याचा रोष तुमच्या मनात आहे?
हा हा, पक्ष नव्हता बदलाय पाहिजे, पक्ष बदलाय नव्हता पाहिजे, ती इथंच पाहिजे होती,
जरा बोला यायचं.
हम्म.
तर आम्हाला अभिमान होता.
सगळं करतंय.
बर बर.
पण आता अभिमान नाही त्यांच्याविषयी.
बर.
कारण आता त्यांनी नाव बदललं त्यामुळे आम्हाला अभिमान नाही.
पण आता तुम्ही म्हणता अं, त्यांनी पक्ष बदललाय म्हणून तुम्ही नाराज आहे, मान्य. पण ते म्हणतात की आम्ही विकासासाठी त्या बाजूला गेलो आणि विकासासाठी आम्ही भाजप सोबत गेलो, आम्ही अं, राज्याचा प- बारामती लोकसभा मतदारसंघाचा देशाचा विकास करणार आहे असं म्हणतात.
नाही, असं बी विकास झालाच असता की.
हम्म.
हा, का आता एकत्र नव्हती येत का?
हम्म.
एकत्र यायचे ना पक्ष ते, पण आपल्या पक्षात राहूनच एक विकास करायचा, बाहेर व्या- पडून विकास नाही होत.
बर, काय अं, चांबळीकरांना काय अपेक्षा आहे की भावी खासदाराकडून? आता तुम्ही म्हणताय सुप्रिया सुळे ह्या तुमच्या मनातल्या खासदार आहेत, त्या गेली पंधरा वर्ष खासदार आहेत, पण असं का अजून कोणतं काम आहे किंवा सध्याची काय परिस्थिती आहे? चांबळीकरांना अं, राज्य शासनाकडून म्हणा किंवा खासदाराकडून म्हणा काय अपेक्षा आहे?
अपेक्षा फक्त पाण्याची आम्हाला, बाकी काय तेव्हा पाण्याची अडचण, इथं पाणी नाही कशाची.
बर, म्हणजे पाण्याची अडचण आहे सर. बर, मग शासकीय टँकर वगैरे य- येत आहेत का?
इथं कुठं
काय परिस्थिती आहे सध्या?
टँकर नाही आम्हाला, ते धरणाचं कुठलं पाणी यायचं होतं ते पाणी नाही.
रायता गुंजवणी.
हा, गुंजवणीचं पाणी यायचं होतं ते अजून आलं नाही.
यो शिवतारे काय म्हणला होता, तुम्हाला तर सगळी कल्पना आहे या विषयाची, पण आमच्या तोंडाने करताय करत.
हा.
पुरंदरला पाणी येईल. आम्ही तिथं जाऊन आलो गुंतवणीला, आठ गाड्या गेलत्या इथून प्रत्येक गावातल्या, रोज एक गाव ती जाऊन आलो म्हणलं तुम्हाला लगेच पाणी.
बर बर हम्म.
आता हे ह्यांना सोडलं की लगेच तिकडे पळा. मग खरं काय तुमचं?
नाही, पण आता परवा जी मुख्यमंत्र्यांची सभा झाली त्यामध्ये दादांनी पण सांगितलं माझं पसंतीचा खासदार द्या, तुम्हाला गुंजवणीचं पाणी देतो.
हो झाली तुमच्या पसंतीचा, आणि तुम्ही काही करायचं पुढं.
हं.
एवढं पस्तीस चाळीस वर्ष झालं नाही ना, आता काय करताय तुम्ही?
हा,
पस्तीस चाळीस वर्ष तुमच्याकडे होतं की.
ते कुठला नेता असो आम्हाला म्हणायचं ना, अजितदादा असो किंवा शिवतारे असो किंवा शरद पवार असो, ही जनतेकरता काहीतरी त्यांनी केलं पाहिजे, हे आमचं म्हणणं.
बर, हा, बर, अगदी. बर बर.
ही सगळी आपलीच मंडळी आहेत ना, का लोकांची आहेत? आपलीच आहेत. मग आपण आपल्या करता काय करायचं नाही म्हणलं मग काय उपयोग आहे त्याचा? तुम्ही गडी तिकडे की गडी तिकडे, आम्ही कसं काय जगायचं? जगायचं कुठल्या पद्धतीने?
म्हणजे नेत्यांचा वारंवार पक्ष बदलला जातोय त्यामुळे तुम्ही नाराज आहात.
नाराजी, हा अगदी बरोबर.
सामान्य नागरिक म्हणतात की अं, इकडे या काका, इथे या, या या शेजारी या. सर्वसामान्य नागरिक म्हणतात की दादांनी पक्ष बदलला सारखा म्हणून आम्ही दादांवरती नाराज आहे. आता तुमचं काय मत आहे?
आता आहे ना बेच आता बेचाळीस वरती पारा गेलाय, लोक मरायला लागले.
बर
आता आमच्या गावात पहिलं पाणी नाही, गुरांना चारा नाही, आमची परिस्थिती वाईट.
बर बर
आता उद्या जत्रा कशी करायची त्यासाठी हो का सोसायटीत गेलो या, पण अजून आठ दिवसांनी काय आठ दिवसांनी पै- पै- पैसे मिळणार नाहीत.
बर. पण मान्य. बर.
तर आता असा काम करणारा खासदार पाहिजे आणि म्हणून आहे ना बदल बदल म्हणून सुनेत्रा पवार पाहिजे.
नाही नाही मान्य.
आणि त्या ज्या पहिल्या पंधरा वर्ष खासदार होत्या त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केल्यात, पण नवीनला चान्स द्यायला काय हरकत आहे?
बर. तुम्ही म्हणता पाणी नाही, चारा नाही.
हा हा
आता मुख्यमंत्र्यांची सभा झाली सासवडला, तिथं तर म- म्हटलं की आता ते अं, दादा म्हटले की माझ्या पसंतीचा खासदार द्या, गुंजवणीचं पाणी येणार आहे.
हा हा हा
मग आता गुंजवणीचं पाणी येणार का बरं?
यायला पाहिजे ना बांधून घेतले हो.
बर.
पसंतीचा खासदार दिला त्या खासदाराला जाब विचारू ना आपण.
पाणी बंद केलं बापूंनी. हा, पाईपलाईन केली, अं, म- हे अं, शिवतारे बापूंनी अख्खं पाणी बंद केलं.
कसलं?
साडेतीनशे एकर आम्हाला आमची जमीन भिजत होती.
हा, धरणाचं.
बर बर.
पुढी chambali हिवर ही तिन्ही गावांना आम्हाला पाटाने पाणी यायचं.
हा. बर.
आज तिथं पाईपलाईन केली
अं, कुठून यायचं ते पाणी?
बंदिस्त पाईपलाईन.
गराडे धरणावर.
बर बर.
साडेतीनशे एकर आमची जमीन दिसते या, तिथं आज टिपका नाही आम्हाला.
हा. म्हणजे अं, पाटाच्या माध्यमातून धरणाचं पाणी यायचं, ते बंद केलं.
हा, बंद केलं आणि पाईपलाईन केली.
का बरं? बर.
एवढी पाईपलाईन केली ती धडाधड कुठेही फुटत या.
होय. मग आता शेतीला पाणी येत नाही तुम्हाला?
अजिबात येत नाही, तीन वर्ष पाणी येत नाही अजिबात.
अजिबात नाही. तीन वर्ष झाले पाणी नाही टिपका
म्हणजे साडेतीनशे एकर तुमचं हे झालं.
भिजत आहे.
बरं, आता परवा आम्ही असं ऐकलं की तुमच्या I T park होणार आहे, ते साडेचारशे एकर चांबळीमध्ये कुठेतरी आहे. अं, ते कुठे आहे बाहेर? इथं I T park होणार आहे तुमच्या इथं, माहिती आहे का तुम्हाला ते? परवाच्या मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये आम्ही ऐकलं की चांबळीमध्ये I T पार्क होणार आहे.
कुठे
कुठे होणार आहे हो?
ठीक आहे, गायरान गट नंबर नऊशे सदुसष्ट आणि सहासष्ट.
तिथं I T park करणार आहे.
असं आश्वासन दिले आणि केलं.
हा.
I T park तर चांगले आहे आमच्या इथले.
नाही नाही, पण ऐका ना, I T park होण्यासाठी बुलेट ट्रेन, हायवे, या एअरपोर्ट याच्या जवळ हवं ना I T park.
हा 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 हायवे होणार आहे की आता दोन दीडशे फुटाचा.
कोणता? हा.
हा कोंढवा सासवड हायवे दीडशे फुटाचा होणार आहे.
एअरपोर्ट इथं होतंय ना विमानतळ.
हा.
हा, वनपूरला होतंय ना.
बर.
हा, ते बरेच दिवस चाललाय आता केवळ.
बर.
रिंग रोड होतोय इकडून, सगळं होतंय होतंय, पण अजून काय नाही.
होतंय. अजून काही नाही.
शेतकऱ्याला फक्त दबाव आहे.
बर.
या सासवडला या सासवडला कचेरीत त्यांनी कामधंदा सोडायचं आणि जायचं तिथं जमिनी घ्यायला, वाट द्यायला,
कसला दबाव? दबाव कसलाय? हा. कशासाठी कचेरीत बोलावतात? बर. हम्म.
वाट घ्यायला.
हम्म.
आता माझ्या जमिनीतून रोड जायचा आहे ना, मग तुमच्या सह्या किती पैसे काय बानगडी या चालू आहेत.
बर. कोण बोलावतोय कचेरीमध्ये? अधिकारी बोलावतोय?
हा, अधिकारी बोला.
बर. रिंग रोड साठी.
हा, बाकी काय
बर.
माझं काहीच नाही. जाण या अशी.
हे फक्त आश्वासन आहे. काका, म- भावी खासदार कोण पाहिजे? सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
अं, तसं म्हणलं तर सुप्रिया सुळे आमच्याकडे चालणार आहे.
का बरं सुप्रिया सुळे? का बरं?
अहो, तर का बरं मग अं, त्यांनी काहीतरी केलंय ते थोडंफार रस्त्याची कामं वगैरे.
बर बर.
हा? तिथं वरून काय आलं, यांना अजितदादांनी आता पोरगा उभा केलाय ना, बायको बायको निवडून आली की परत पोरगा उभा करील, म्हणजे सगळं घराणं सगळं हे करून टाकेल.
हम्म. बर बर.
त्या बरोबर आहे का?
पण आता ते तुम्ही म्हणता सुप्रिया सुळे आहेत, म- म- अं, हे ज्या आहेत सुनेत्रा पवार ज्या आहेत त्या जर निवडून आल्या, त्या जर खासदार झाल्या तर विकास निधी आणता येईल असं म्हणतात.
हा. काम होतील, काम होतील वरून. हा, बरोबर आहे ते बी, ते दृष्टीने बरोबर आहे.
हा. हा.
दादा सुनेत्रा पवार आले तर विकास होईल, पण पुढच्या बायविडीला सगळं पोरगाव बघेल लगेच पुढं.
हा. बर. म्हणजे दादा मुलाला उभं करतील अशी भीती. बर.
हा, मग घरांनाच पुढे चालू झालं ते.
बर.
तसं हे खासदार मग आता सुप्रिया सुळे मग आहे चालूला आहे, बरी आहे जरा.
बर बर.
हा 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 आणि येणारच ते.
मग एक भावी खासदार तुमच्या मनातल्या सुप्रिया सुळे येणार आहे.
हा.
Future Generali Health Insurance Company Limited. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.